आज या ठिकाणी मार्केट यार्डातील सुप्रसिद्ध कांदे व्यापारी अजहरभाई बागवान उर्फ अल्ला की शान यांचा वाढदिवस समारंभ सर्व शेतकरी बांधव, त्याच पद्धतीने lokpravah media, संतोष बहुउद्देशीय सामाजिक संस्था, त्याच पद्धतीने सर्व अजहरभाई यांचे सहकारी यांच्या वतीने या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. शेतकरी बांधवाच्या हस्ते या ठिकाणी अजहरभाई यांना शाल पांघरून आणि या ठिकाणी फेटा घालून या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीने सर्वांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा द्यायचा सन्मान करीत आहोत. अजहरभाई यांना त्यांचा पुढील आयुष्य सुखा समाधानाचं, समृद्धीचं आणि भरभराटी जावं अशा पद्धतीची सर्व शुभेच्छा आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने देत आहोत. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं केक, अजहरभाई केक कापतील त्यावेळी सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. संतोष गायकवाड जे तरुण आहेत आणि हे lokpravah मीडियाची संपूर्ण टेक्निकल बाजू सांभाळतात, त्यांच्या हस्ते अजहरभाई बागवान यांचा या ठिकाणी सन्मान करीत आहोत आपण.
बहुत बहुत शुभेच्छा. हमारी संस्था की तरफ से आपको बहुत बहुत शुभेच्छा.